हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज पंधरा ऑगस्टचा आज व्हिडिओ येत आहे तुम्हाला, त्यानिमित्ताने मी बनवली आहे तीन कलरची पुरी. हे पहा, पहा पीठ मळून म्हणजे ताटामध्ये घेतलेलं आहे चाळून पीठ, त्यात टाकलेलं आहे मीठ, थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकलेला आहे. आता कलर घेतलेले आहेत, फूड कलर, ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर घेतलेला आहे आणि एक व्हाईट कलर आपला साधा सिंपल पीठ ते पलीकडे मळत आहे. थोडं थोडं पीठ घेतलेलं आहे आणि हा आता ग्रीन कलर डब्यामध्ये मिक्स करून ते छान मळून घेणार आहे. कलर तीन किलो कलरची म्हटलं चला आज आपण पुरी बनवणार आहे. ते छान मळून घेतलेला आहे तीन कलर, ऑरेंज, ग्रीन आणि तो पलीकडचा व्हाईट आटा. तर आता हे तीन कलरच्या रो गोल गोल गोट्या बनवून घेते, सारखे गोळे, आणि ते एकत्र प चपाती पूर्ण लाटून तिन्ही पण एकत्र हे करून त्याचे गोळे तयार करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला एकसारखे तीन कलर त्यामध्ये आले पाहिजे, मिक्स झाले पाहिजे. छान अशी चपाती लाटून घेत आहे आणि एका प्लेटमध्ये ते काढून घेणार आहे. थोडंसं तेल लावायचे म्हणजे एकमेकांना चिटकणार नाही. ही झालेली आहे एक बनवून. आता आता दुसरी पण बनवून घेणार आहे ऑरेंज कलरची. एकसारखी लाटून घ्यायची आणि तेल लावून एकसारखं एक करायचं, एकत्र करून त्याचे गोल गोल गोट्या करून म्हणजे आपल्याला पुरी लाटायला सोपं जाईल, एकसारखे पुरी बनल्या जाईल आपली. पहा हे झालेलं आहे बनवून. आता ह्याचा पूर्ण रोल बनवून घेणार आहे. म्हणजे आपले तिन्ही कलर पुरीमध्ये येतील आणि पुन्हा प्लेन पण बनवणार आहे आणि ह्या पण दोन्ही पण सेम वेगवेगळ्या थोड्याशा बनवणार आहे. पहा हे पूर्ण कट करून घेतले म्हणजे आपले एकसारखे पुरी बनवता येईल. असं कमी जास्त पीठ घेतलं जातं त्यामुळे कट करून घेतलेले. पहा हे तीन सा आटा पण साईडला ठेवलेला आहे थोडा थोडा, आणि हे पण करून बघणार आहे. हे पाहिलं होतं मी यूट्यूबवर व्हिडिओ, तर म्हटलं चला हे पण बनवून पाहू कशी होती तर पुरी. मग ह्याच्यात छान तीन कलर येतात, असे दिसतात पण तळल्यावर एवढे नाही दिसत, असे छान वाटतात पाहायला तिरंगा कलर. पहा सगळ्या अशा बनवून घेतेस एकसारख्या पुऱ्या आणि तळून घेते. चला तेल तापलेलं आहे कढईमध्ये, गरम झालेलं एक दोन दोन पुऱ्या सोडायच्या म्हणजे आपल्या त्या छान तळतात पुऱ्या. बघा किती टम्म फुगली आहे आणि वरी कलर दिसतोय ग्रीन, थोडासा व्हाईट आणि ऑरेंज कलर. आज गोकुळाष्टमी आहे पण हे थोड्याच बनवलेले आहे, मुलांना वगैरे होतील म्हटलं. पहा छान झालेली आहे डिश बनवून, तिरंग्या कलरची बनवलेली आहे. वरती ऑरेंज कलरमध्ये भात टाकलेला आहे आणि साईडला ग्रीन कलर.
आणि ओवा टाकलेला आहे मध्ये, त्यामुळे खूप छान लागते पुरी. ओवा आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, खायला पण चवीला छान लागते मिठाने आणि ओवा पण छान लागतो. थोडासा कलर टाकून बनवलेली आहे. म्हटलं काय बनवावं खिचडीला, खिचडी बनवायची तीन कलरची, पण म्हटलं नको, पुरी पाहिली होती, म्हटलं हेच ब बनवून पाहणार. पाची छान डिश झालेली आहे आपली पंधरा ऑगस्ट तिरंगा. लाईक.